श्रोते हो, मित्र हो, बंधूंनो आणि भगिनींनो, marmik sanwad न्यूजच्या माध्यमातून आज आपण आलो आहोत मोडनिंब येथील नटरंग कला केंद्रामध्ये. येथील नंदा उमा इस्लामपूरकर संगीत पार्टीला नुकताच पुण्याचा मानाचा असा शाहीर पठ्ठे बापूराव हा पुरस्कार मिळालेला आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधतो आहोत. नंदाजी, लोककलेचे हे काम तुम्ही करत आहात, मग तुमचा हा कामाचा व्याप सांभाळून तुमच्या तुटपुंज्या कमाईतून तुम्ही सामाजिक कार्य किंवा तुमच्या एक मानसिक समाधानासाठी समाजामध्ये काही वेगवेगळ्या लोकांची गरज भागवता, तर हे काम तुम्ही कसं करता?
आता इथेपर्यंत आम्ही आलो. वडील तर 30 वर्ष कीर्तन भजनात होते, त्यांची काहीच इन्कम नव्हती. आई शेजारच्या रानात काम करायला जायची आणि त्यांच्याबरोबर आम्हीही जायचे. इतक्या हालाचे गरिबीचे दिवस काढले. त्यातूनही 2 भावांना शिकवलं वडिलांनी. आमच्यापेक्षा 2 भाऊ मोठे आहेत. एक सारस्वत बँकमध्ये मॅनेजर आहे आणि एक 2 वर्षे वकिली कोर्स केला आहे त्याने. आत्ता अशी परिस्थिती झाली आम्ही नाचाय निघाल्यानंतर मग आम्हाला गरिबी काय आहे हे आम्हाला माहीत आहे. आता आम्ही इथून घरी गेल्यानंतर आमचे समाज फार मोठा आहे, ते 2-3 हजार आमचा समाज आहे. मग ती काही जणं येतात की माझ्या मुलाला दप्तरं नाहीत, माझ्या मुलाला पुस्तकं नाहीत, त्यांना द्यावं लागतं आहे. कुणाच्या महिन्याच्या दम्याचं औषध आहे, त्यांचे गोळ्या 3-4 महिन्याच्या भरून द्याव्या लागतात. कुणाला बीपीच आहे, शुगर आहे, कुणाचं ऑपरेशन आहे, कोण डिलेवारीला आहे. जे आम्हाला मिळते त्यातलं जास्त नाही पण थोडं तरी देत असतो, मदत करतो आम्ही त्यांना. आणि एक 1,500 पुस्तकं आम्ही 12वीपर्यंत मुलांना ही वर्षांना 1,500 पुस्तकं आम्ही त्याच्यासाठी पैसे वेगळी विषय लावून आता घरात गेल्यानंतर देतो आम्ही 1,500 पुस्तक. तिथं आम्हाला कलेक्टर आमचं तिथं सत्कार करतात ती पुस्तक दिल्यावर
वा,
कचेरीमध्ये.
म्हणजे आपण सामाजिक जीवन जगत असताना प्रत्येकजण समाजाचं काहीतरी देणं लागत असतो, त्याला हे कलावंत ही काय अपवाद नाहीत. म्हणून त्यांच्या कलेच्या माध्यमातून त्यांना जे मानधन मिळतं, जे पैसे मिळतात, त्यातून काही पैसे वाचून, काही रक्कम वाचून आपल्या समाजबांधवांचा औषधांचा खर्च, इतर खर्च, त्याचबरोबर उद्याचं भविष्य असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पुस्तकांचा खर्च या दोघी भगिनी आणि त्यांची संगीत पार्टी करते. अतिशय स्तुत्य असा हा उपक्रम आहे. दोघींनाही त्यानिमित्त धन्यवाद. धन्यवाद.